yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. काडादी मालकांमुळे दिलीप मालक आणि सुभाष बापू टेन्शनमध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधानसभा निवडणूक येत्या 15 दिवसात जाहीर होईल. तोपर्यंत सोलापुरातील मतदारसंघात राजकारण चांगलंच तापू लागलंय. शहर उत्तर मतदारसंघात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात ज्याप्रमाणे भाजपमधील विरोधक एकत्र येऊ लागलेत, त्याचप्रमाणे दक्षिणमध्ये देखील सुभाष देशमुख यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. त्यातच नको नको म्हणणारे सिद्धेश्वर परिवाराचे धर्मराज काडादी यांनी निवडणूक लढवण्यासंदर्भात होकार दिल्यामुळे ते गावागावात फिरू लागल्यामुळे विद्यमान आमदार सुभाष देशमुख आणि बऱ्याच दिवसांपासून आमदारकीच्या प्रतीक्षेत असलेले दिलीप माने भलतेच टेन्शनमध्ये आलेत. महाविकास आघाडीची उमेदवारी दिलीप माने यांनाच मिळेल असा बहुतांश लोकांचा अंदाज आहे. मात्र शिवसेनेचे संजय राऊत यांनी दक्षिण सोलापूरचा आमदार शिवसेनेचाच होईल अशी घोषणा 15 दिवसांपूर्वी सोलापुरात केली. त्यामुळे महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ खेचून घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दक्षिण Solapur मतदारसंघातून सुरेश हसापुरे, सोमनाथ वैद्य, बाबा मिस्त्री, महादेव कोगनुरे, अमर पाटील असे डझनवर इच्छुक आहेत. त्यामुळे हक्काचे असणारे दक्षिण आणि उत्तर हे भाजपचे मतदारसंघ शाबूत राहतील का, त्या मतदारसंघाला तडे जातील, हे विधानसभा निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी दिल्लीतून ऑनलाईन पद्धतीनं करणार Solapur विमानतळाचं उद्घाटन. बऱ्याच दिवसांनंतर भाजपच्या दोन्ही देशमुख आमदारांनी केली Solapur विमानतळावर जाऊन विविध कामांची पाहणी. सोलापुरातील फडकुले सभागृहात आपटे ग्रुप प्रस्तुत BBN कला उत्सव प्रदर्शन आणि विक्री. खासदार प्रणिती शिंदे आणि सुहासिनी शहा यांच्या हस्ते झालं प्रदर्शनाचं उद्घाटन. Solapur जिल्हा ग्रंथालय संघ आणि हिराचंद नेमचंद वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमानं हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात उद्या 11 ते 4 या वेळेत होणार एक दिवसीय कार्यशाळा. नवरात्र उत्सवानिमित्त सोलापुरातील रूपाभवानी मंदिराकडे जाणारे 5 मार्ग 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर दरम्यान राहणार बंद. पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं Solapur शहर पोलीस आयुक्तालयाचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर तुम्हाला प्रमोशन मिळेल का असं विचारल्यानंतर नितीन गडकरी म्हणाले, मी RSSचा स्वयंसेवक आहे, हा प्रश्न तुम्ही मोदींनाच विचारा.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
तिरुपती लाडू प्रकरणी उद्या माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी हे तिरुपती येथील भगवान व्यंकटेश्वर मंदिरात करणार विशेष अनुष्ठान. SIT कडून लाडू प्रकरणी तपासणी सुरू. मुख्यमंत्री योजना दूतमध्ये अर्ज करण्यासाठी शासनानं 30 सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवली. 1 आणि 2 ऑक्टोबर रोजी अमित शहा मुंबईसह कोकणातील जागांचा घेणार आढावा. शिंदे सरकार राजकोट किल्ल्यावर 167 गुंठ्यात उभारणार शिवसृष्टी. 100 कोटींचा निधी मंजूर. 60 फूट उंचीचा असणार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल. 82,299 कोटींची गुंतवणूक, 18,440 रोजगार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मोदी व शहा यांचे आम्ही आभार मानतो, त्यांनी आमच्या पक्षातील सर्व दोष त्यांच्याकडे घेतले. जयंत पाटील यांचा भाजपला टोला. आदित्य ठाकरेंचा करिश्मा कायम. मुंबई विद्यापीठ सिनेटच्या निवडणुकीत युवा सेनेनं मारली बाजी. देवेंद्र फडणवीसांविरोधात अज्ञात महिलेचा असंतोष. मंत्रालयातील कार्यालयाबाहेर घातला गोंधळ. दरवाजाची आणि नावाच्या पाटीची केली तोडफोड. मनोज जरांगे पाटील विधानसभेत एक सुद्धा उमेदवार उभा करणार नाही, त्यांची एकनाथ शिंदे आणि शरद पवारांशी कमिटमेंट. लक्ष्मण हाकेंचा दावा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्य सरकारमधील माजी मंत्री रोहिदास पाटील यांचं निधन. वयाच्या 89व्या वर्षी धुळ्यात घेतला अखेरचा श्वास.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
पुढचा आमदार मीच, सुडाचं राजकारण करणाऱ्यांना सोडणार नाही, रोहित पवारांचा भाजप नेते राम शिंदेंना इशारा. पूर्व लडाखमधून सैन्य मागे घेण्यास चीन तयार. दोन्ही देशांमधील मतभेद कमी करण्यास दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी दर्शवली सहमती.
पालघरमध्ये वाढवण बंदराजवळ अंबानींची रिलायन्स कंपनी 880 एकर जमिनीमध्ये टेक्स्टाईल पार्क उभा करणार. प्रसिद्ध युट्यूबर रणवीर अहलाबादियाचे 2 यूट्यूब चॅनल हॅक, सर्व व्हिडिओ आणि कंटेंट डिलीट, कोट्यावधींचं नुकसान. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.